मला भेटणार नसाल तर मरेपर्यंत प्रेम करण्याचा अधिकार द्या मला. मी एका गरीब शेतकऱ्याची पोर म्हणून मला दूर लोटू नका.
प्रेमाला गरिबी, जात पात, धर्म अशी बंधने नसतात. असतो तो फक्त त्याग एकमेकांसाठी केला जातो तो.
मग या चंद्रिका नर्तिकेला आपली दासी करून घ्या, एवढीच विनंती आहे माझी.
वेडे, असं काय बोलत आहेस? देवाने एवढे सुंदर घडवले आहे, तसेच नावही सुंदर आहे. चंद्रिका, मी तुला वचन देत आहे, जेव्हा माझ्या मनात लग्नाचा विचार येईल तेव्हा तुझ्याशीच लग्न करीन. हे घे वचन. बरं, मला आता यायला हवं.
ठीक आहे, पण मला जेव्हा भेटायचे असेल तेव्हा त्या नृत्यशाळेत भेटेन मी.
ठीक आहे, येतो मी.
या आपण. खरंच आज माझ्या मनातला राजकुमार भेटला मला, पण राजसेवेचे कोणते व्रत त्यांनी घेतले, आपण त्यांच्या मार्गावर जायला हवे.
वा वा, फार दिवसानं असं सुंदर पाखरू आमच्या नजरेला पडलं. महाराजांच्या दिलावर नाचणारी हीच ती सुंदरी.
नाही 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 नाही.
ये ये सुंदरी, ये ये असं जवळ ये.
सेनापती, आपण प्रजारक्षक आहात तेव्हा तुमच्या तोंडी अशी भाषा शोभत नाही.
अगं त्याचा विचार तू करू नकोस. तुझ्यासारख्या सुंदर रत्नानी अशा या जंगलात फिरण्यापेक्षा आमच्या
सेनापती, अधिकाराचा वापर अन्यायासाठी करू नका. आणि मी या राज्याची लेक आहे तेव्हा तिचे रक्षण करणे हे तुमचे कर्तव्यच आहे, हे विसरू नका.
आणि आमच्या आज्ञा पाळणं हे प्रजेचे कर्तव्य आहे. मुकाट्याला माझ्या बरोबर चाल, महालाची राणी बनवे तुला.
नाही, महालापेक्षा झोपडीची राणी बनेल मी.
झोपडीत राणी नाही, दिवाणी असते. माझा जर ऐकला नाही तर दासेन महाराजांच्या हवाली करीन.
नाही नाही
तसा हुकूम आहेच मला. एका रात्रीत तुझा चोळा मोळा करून फेकून देतील.
नाही नाही.
त्या स्वतः लोकही तुझ्याशी लग्न करणार नाही.
सेनापती, भाषा सरळ वापरा, नाही तर
एवढी हिंमत पाहूया तुझा बाजूला.
वाचवा, कोणीतरी वाचवा मला.
तुला वाचवायला तुझं कोणीच येणार नाही.
धावा, वाचवा, कोणीतरी वाचवा मला. धावा, वाचवा, कोणीतरी वाचवा मला.
आज तुला दासेन महाराजांच्या हवाली करणार.
धावा, वाचवा, कोणीतरी वाचवा मला. धावा, वाचवा, कोणीतरी वाचवा मला.
जर ये असेल तुला मी तशी सोडणार नाही.
सोड, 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 सोड.
चाल, मुकाट्याला माझ्या बरोबर चाल. चाल.
हॅलो हॅलो, हे पहा.